नमस्कार, जय महाराष्ट्र. 1.5 वर्षापूर्वी बंड झालं आणि या बंडामध्ये आम्ही उद्धव ठाकरे यांची साथ सोडत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटामध्ये गेलो. मात्र या ठिकाणी येऊन आमच्या आयुष्यातील सर्वात मोठी घोडचूक झाल्यासारखं आमच्या लक्षात यायला सुरुवात झाली आहे. हे बोल आहेत शिंदे गटात असलेल्या खासदारांचे. आमच्याच पक्षाकडून आम्हाला विद्यमान खासदार असून देखील या ठिकाणी तिकीट मिळत नसल्याची घटना घडत आहेत. तर दुसरीकडे आम्ही निवडून येणार नाही अशा पुढ्या भारतीय जनता पक्षाने सोडायला आणि त्या ठिकाणी त्यांचा उमेदवार निवडून आणायचा हेच त्यांचं ध्येय आहे. ज्या 25 वर्ष उद्धव ठाकरे आणि शिवसेनेने साथ दिली त्यांना जर हे सोडू शकतात तर भविष्यात आम्हाला सोडू शकतात असं ज्येष्ठ नेत्यांना आता वाटू लागले आहेत. त्यामुळे येत्या काळात आणि विधानसभेच्या अगोदर पुन्हा एकदा मोठा राजकीय भूकंप होऊ शकतो. विद्यमान खासदार असूनही तिकीट दिलं जात नाही तर आमदारकीच्या वेळेस तीन पक्षाची कशी वाटाघाटी करायची हा प्रश्न आहे. त्यामुळे पुन्हा एकदा आम्ही ठाकरेंकडे जाऊ शकतो असा एक निर्वाणीचा इशारा सुद्धा दिलेला आहे. आनंदराव अडसूळ यांनीही राणाचा प्रचार करावा लागतोय तर सदाशिव लोखंडे यांना उद्धव ठाकरेंनी खासदार केले, त्यांच्यावर तिकीट मागायची वेळ आलेली आहे. विजय बापू शिवतारे यांनी ठाकरेंची साथ सोडत शिंदेंना साथ दिली, मात्र आज त्यांची हकालपट्टी झालेली आहे. तर या ठिकाणी कोल्हापूरचे मंडलिक यांना सुद्धा तिकीट नाकारण्यात आले आहेत. याचमुळे संपूर्ण नेते पुन्हा एकदा ठाकरेकडे घरवापसी करू शकतात असे राजकीय चर्चा सुरू आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद.